नमस्कार, मी श्रुतिका माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत छान मस्त उपवासाचे झटपट असे पॉपकॉर्न. जास्त फापट पसारा न करता अगदी साधी सोपी इथे मी रेसिपी शेअर केलेली आहे आणि परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेहमीप्रमाणेच रेसिपीमध्ये भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक दिलेल्या आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ही रेसिपी एकदम सोपी आहे, म्हणजेच तुम्ही अर्ध्या तासामध्ये हे सांडगे बनवू शकतात. तर उपवास नसला तरीसुद्धा आपण हे सांडगे खाऊ शकतो, खूपच चविष्ट होतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तर एक वाटी इथे साबुदाणा घेऊया आणि तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आता हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजत घालायचा आहे. त्यासाठी बघा मी पाव इंच पाणी थोडंसं त्या साबुदाण्याच्या वरती टाकलेलं आहे आणि रात्रभर भिजत ठेवायला ठेवलेला आहे. तर बघा रात्रभर भिजल्यानंतर साबुदाणा मस्त छान फुललेला आहे. आता एक मध्यम आकाराचा बटाटा घेऊया आणि त्याची पूर्ण साल काढून घेऊया. त्यानंतर हा बटाटा जाळ खिसणीने खिसून घेऊया आणि पाण्यामध्ये टाकूया, जेणेकरून हा बटाटा लाल होणार नाही. 2 लहान लहान आकाराचे बटाटे छान असे उकडून घ्यायचे आहेत आणि सालसुद्धा काढून घ्यायची आहे. मोठा असेल तर तुम्ही एकच घेऊ शकतात. नंतर बटर खिसायच्या खिसणीने किंवा अद्रक खिसायच्या खिसणीने हा बटाटा छान मस्त असा खिसून घ्यायचा आहे. भिजत घातलेला साबुदाणा यामध्ये टाकून घेऊया. हिरवी मिरची आणि जिरं याची जाडसर अशी पेस्ट यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर मी 5-6 मिरच्या आणि 2 चमचे यामध्ये जिरे घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. त्यानंतर हा बटाट्याचा खीस यामध्ये टाकून घ्यायचा. तर हा बटाट्याचा खीस मी 5 ते 6 मिनिटं छान मध्यम आचेवरती वाफवून घेतलेला आहे. जर तुम्ही कच्चाच बटाट्याचा खीस टाकला तर सांडगे हे काळे होतात, म्हणून नेहमी लक्षात ठेवा खीस टाकताना थोडासा वाफवून घ्यायचा. आता हे मिश्रण छान मस्त मिक्स करून घेऊया. खूप जास्त हाताने क्रश करायचं नाही, नाहीतर आपला साबुदाणा क्रश होतो आणि आपले सांडगे छान मस्त फुलत नाही, म्हणून हलक्या हलक्या हातानेच याचा छान गोळा बनवून घ्यायचा. सांडगे बनवण्यासाठी आपलं मिश्रण तयार आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला हे सांडगे असे एका ताटामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या पेपरवरती छान करून घ्यायचे आहेत. सांडग्यांचा आकार असा गोल गरगरीत नसतो, म्हणून ज्या आकारात पडतील त्या आकारातच आपल्याला हे सांडगे पाडून घ्यायचे आहेत. तर थोडेसे लहान लहानच पाडायचे, जेणेकरून ते लवकर सुकतात. तर बघा अशा प्रकारे मी ताटावरतीच केलेला आहे, कारण माझ्याकडे प्लॅस्टिकचा पेपर नव्हता आणि माझ्याकडे उन्हाचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मला खूप वेळा ताट उचलावं लागेल, म्हणून मी ताटामध्येच सांडगे काढून घेतले. आणि याला खाली तेल वगैरे अजिबात लावलेलं नाही, सुकल्यानंतर ते आपोआपच निघतात. तर अशा प्रकारे आपण हे सगळे सांडगे करून घेऊया. त्यानंतर उन्हामध्ये कडकडीत छान मस्त मी 3 दिवस हे सुकू दिले. सुकल्याशिवाय सांडगे छान मस्त फुलत नाही. तर छान मस्त 3 दिवस कडकडीत सुकलेले आहेत. बघा किती छान झालेले आहे, अजिबात काळे सांडगे पडलेले नाही. तर सांडगे आता तळण्यासाठी तयार झालेले आहेत. कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे आणि तेल मस्त तापलेले आहेत. आता मध्यम आचेवरती हे सांडगे आपण छान मस्त तळून घेऊया. इथे तुम्ही बघू शकतात की किती छान मस्त असे पांढरे शुभ्र आपले सांडगे तयार आहेत. जर लाल मिरची पावडर टाकली तर सांडगे थोडेसे लाल होतात, म्हणून इथे मी हिरवी मिरची वापरलेली आहे. तर थोडेसे तेलाचे बुडबुडे कमी झाले की एका टिश्यू पेपरवरती हे सगळे सांडगे काढून घेऊया. तर बघा अशा प्रकारे सगळे सांडगे मी तळून घेतले. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त कुरकुरीत आणि झटपट हे सांडगे तयार झालेत. साबुदाणा सुद्धा छान मस्त असा टम्म फुगलेला आहे, अगदी बघताच खावेसे वाटतात असे हे तयार झालेले आहे. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सिंपल आहे, अगदी कोणीही करू शकेल, नवशिक्यांना सुद्धा जमेल अशी रेसिपी आहे. तर तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील.